अ, शासनाचा स शंभर दिवसांचा कृती आराखडा ते अंमलबजावणी करण्यासाठी चॅरिटी ऑर्गनायझेशननी संस्था नोंदणी तसेच कर कर्ज मंजुरी पत्रक, पी टी आर एंट्री आणि बदल अर्ज व ऑडिट रिपोर्ट्स त्वरित दाखल करण्याचे आवाहन करत आहेत आणि जर पूर्तता केली असल्यास त्या लवकरात लवकर निकाली काढण्यात येईल. अंमलबजावणी करण्यासाठी मी सर्व अ, न्यासांना, विश्वस्तांना तसेच विधिज्ञांना विनंती करते की त्यांनी सहकार्य करावं आणि ह्याची पूर्तता लवकरात लवकर करावी, जेणेकरून कार्यालयाला लवकरात लवकर त्याबद्दल अप्रुव्हल देता येईल. ही अंमलबजावणी अ, विश्वस्तांना सात एप्रिलपर्यंत करायची आहे आणि ती अ, त्याचे अप्रुव्हल आम्ही सात एप्रिलपर्यंत देत आहोत.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.